नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, आपल्या या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला अंगारकी चतुर्थीचे व्रत आणि महात्म्य याबद्दल थोडी माहिती सांगणार आहे. गणेश उपासनेत चतुर्थी तिथीला खूप महत्त्व आहे आणि ही चतुर्थी जर मंगळवारी आली तर तिला अनन्यसाधारण असे महत्त्व येते. मंगळवारी येणाऱ्या चतुर्थीला अंगारिका चतुर्थी असे म्हटले जाते. मंगल ग्रहाशी संबंधित त्या दिवशी केलेली श्री गणेशाची पूजा संकट निवारण, कर्जमुक्ती, आरोग्य लाभ त्याचबरोबर कार्यसिद्धीस हितकारक असल्याची धार्मिक श्रद्धा आहे. या दिवशी भक्त श्री गणेशासाठी व्रत, उपवास करतात. हा दिवस अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हणूनही प्रसिद्ध आहे. महाराष्ट्रात गणेश भक्तांकडून हा उपवास विशेष श्रद्धेने पाळला जातो आणि गणेश मंदिरांमध्ये या दिवशी विशेष पूजा अर्चा केली जाते. अंगारकी चतुर्थीचे महत्त्व गणेश पुराण आणि स्मृती कौस्तुभ यांसारख्या वैदिक ग्रंथांमध्ये सांगितले आहे. अंगारकी चतुर्थी हा मोक्षदायक दिवस मानला जातो. या दिवशी भगवान श्री गणेशाची उपासना केल्यास भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात. गणेशासाठी उपवास केल्याने जीवनातील सर्व अडचणी दूर होतात आणि समाधानकारक जीवनाचे आशीर्वाद प्राप्त होतात. बुद्धी, विवेक आणि समृद्धीचे अधिपती असलेल्या श्री गणेशाची या दिवशी विशेष पूजा करून सुख समृद्धीचे आशीर्वाद मागितले जातात. साधारणपणे सहा महिन्यातून एकदा चतुर्थी येते, पण दोन हजार सव्वीस या वर्षात ग्रह नक्षत्रांच्या विशेष स्थितीमुळे तीन वेळा हा योग येत आहे. यावर्षी सहा जानेवारी, पाच मे आणि एकोणतीस सप्टेंबर ह्या तीन दिवशी अंगारकी चतुर्थी येणार आहे. श्री गणेश पूजनाचे साहित्य: श्रीफळ, चौरंग, हळद कुंकू, गुलाल, दुर्वा जास्वंदाची फुले, शेंदूर चंदन, रक्तचंदन, कापूर, अष्टगंध, अक्षता, पंचामृत, उदबत्ती, धूप, समई निरांजने, फुले, फळे, प्रसाद, नैवेद्य इत्यादी आवश्यक गोष्टींचा समावेश करावा. अंगारक संकष्ट चतुर्थी दोन हजार सव्वीस श्री गणेश पूजन कसे करावे? पहाटे उठून स्नान करावे. स्वच्छ वस्त्र परिधान करून दिवसभर व्रताचे पालन करावे. संकल्प देखील करावा. चौरंगावर स्वच्छ वस्त्र अंथरावे. त्यावर श्री गणेशाची धातूची मूर्ती आणि प्रतिमा स्थापित करावी. श्री गणेशाच्या धातूच्या मूर्तीचा स्वच्छ पाण्याने आणि त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा. अभिषेक करताना गणपती मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. श्री गणपती स्तोत्र, अथर्वशीर्ष किंवा संकष्ट नाशन स्तोत्र पठण करावे. चंद्रोदयाच्या वेळेनुसार धूप, दीप, फुले, फळे अर्पण करून पूजा करावी. बाप्पाला नैवेद्य अर्पण करावा. चंद्राचे दर्शन करून अर्घ्य अर्पण करावे. चंद्राचे दर्शन घेऊन व्रत सोडावा. अंगारकी चतुर्थी मागील पौराणिक कथा. गणेश पुराणातील उपासना खंडानुसार पृथ्वीदेवीने ऋषी भारद्वाज यांचा पुत्र, ज्याचे नाव होते मंगळ, याला सातव्या वर्षापर्यंत वाढवले आणि नंतर त्याला पित्याकडे परत दिले. पित्याकडून त्याने वेद पुराणांचे ज्ञान प्राप्त केले. मंगळाला भगवान श्री गणेशाविषयी अपार भक्ती होती. गणेशाचे आशीर्वाद मिळावेत म्हणून त्याने तपश्चर्या करण्याचा निश्चय केला.
ऋषी भारद्वाजांनी त्याला गणपती मंत्र दिला आणि गणेशाची उपासना करण्यास सांगितले. मंगळाने अनेक वर्ष मनोभावे तप केले. माघ कृष्ण चतुर्थीच्या दिवशी जानेवारी फेब्रुवारी दरम्यान भगवान गणेशांनी त्याला आपले विराट रूप दाखवून दर्शन दिले. त्याच्या भक्तीने प्रसन्न होऊन गणेशांनी वर मागण्यास सांगितले. मंगळ म्हणाला, हे प्रभू, मला स्वर्गात सर्व देवांसोबत अमृतपान करण्याचे सौभाग्य मिळावे. माझे नाव तिन्ही लोकांत प्रसिद्ध व्हावे. तसेच ज्या दिवशी मला तुमचे दर्शन झाले, म्हणजे माघ कृष्ण चतुर्थी, तो दिवस विशेष मानला जावा आणि त्या दिवशी उपवास करणाऱ्या भक्तांना त्यांचे इच्छित फळ मिळावे. भगवान गणेशांनी त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण केल्या. पुढे त्यांनी सांगितले की तुझे नाव आता अंगारक म्हणून ओळखले जाईल आणि हा दिवस अंगारक किंवा अंगारकी चतुर्थी म्हणून साजरा केला जाईल. या दिवशी व्रत करून गणेशाची उपासना करणाऱ्यांना इच्छापूर्तीचा आशीर्वाद प्राप्त होईल. सर्व गणेश भक्तांना अंगारक चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.